नमस्कार, मी आकाश भोसले आणि आजच्या या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आपण नुकतंच दोन हजार चोवीसला निरोप देऊन आता दोन हजार पंचवीस ह्या नव्या वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सुरुवातीला तर तुम्हा सर्व प्रेक्षकांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण जेव्हा दोन हजार चोवीस या वर्षाकडे पाहतो, या वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये अनेक घडामोडी ज्या आहेत त्या घडामोडी घडलेल्या आहेत. त्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या महत्त्वाच्या घडामोडींना घेऊन आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ही चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर आहेत विकास कुचेकर, जे मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्थेचे अध्यक्ष आहेत. आणि आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की दोन हजार चोवीसच्या मधल्या ज्या काही घटना आहेत तर त्या घटनांना घेऊन आपण आज चर्चा करतोय. तर विकास सर, दोन हजार चोवीस ह्या वर्षाकडे जर आपण पाहिलं तर हे वर्ष जे आहे ते निवडणुकांचं वर्ष म्हणून चांगलं गाजलेलं आहे. म्हणजे आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली तर यावर दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि विधानसभा निवडणुका सुद्धा पार पडल्या. दोन्ही निवडणुका ज्या आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला बरंचसं जमीन आसमानचा फरक असा दिसून आला. कारण एकीकडे बघितलं लोकसभा निवडणुकीचा जर राज्यातला आपण विचार केला तर आपल्याला दिसतं की महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. पण त्यानंतर त्यानंतर चार ते पाच महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर महाविकास आघाडी जी आहे ती बॅकफुटवर आल्याचं चित्र आपल्याला निकालामधून दिसलं. त्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत, त्या कारणाला घेऊन सुद्धा आपण बोलूया.
सर्वप्रथम मला असं वाटतं की आपल्या सगळ्या प्रेक्षकांना या दोन हजार पंचवीस या नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या दोन हजार पंचवीस मध्ये नवी आशा, नवी उमेद, नवी कास, नवी संकल्प घेऊन आपण पुढे जात आहोत. मात्र आज मला असं म्हणायचंय की ज्यावेळेस आपण नवीन वर्षाचं स्वागत करतोय, नवीन वर्षामध्ये पदार्पण करतोय, त्यावेळेस आपण सरत्या वर्षामध्ये जे अनुभव आपल्याला आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं ज्या अनुभवातून आपण धडा घेतलेला आहे, ज्या अनुभवातून आपण जी शिदोरी घेतलेली आहे, तीच आपल्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मोलाची ठरते. आणि म्हणून म्हटलं होतं कोणीतरी की जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून आपल्या आयुष्यातला हे दोन हजार चोवीस जे आपण अनुभवलेलं आहे, आपल्या ज्या आठवणी आहेत, आपल्या बाबतीत ज्या घडणाऱ्या घटना आहेत, आपल्या नजरेसमोर घडणाऱ्या घटना आहेत, या घटनांचं शब्दरूपी संकलन आपल्यासमोर या रूपाने मांडताना, या आठवणीला उजळा देत असताना खऱ्या अर्थानं आकाश सरांनी तुम्ही जे सांगितलं की या दोन हजार चोवीस हे निवडणुकीचं वर्ष म्हणून खऱ्या अर्थानं गाजलं गेलं.
हो.
कारण या निवडणुकीमध्ये देशाचा कल आणि गेल्या दहा वर्षामधलं असणारं प्रस्थापित सरकार आणि त्या दहा मतामध्ये असलेली अँटी इन्कम्बन्सी या संबंधानं ही निवडणूक गाजली गेली.
हो.
आणि या दोन हजार चोवीस मध्ये खऱ्या अर्थानं लोकसभेला जो अजेंडा सेट झालेला होता की संविधान बदललं जाणार का, किंवा संविधान संविधान बदलल्यावरती हे जो अजेंडा होता आणि याच्याचा तो जो फायदा त्या अर्थाने विरोधकाला त्यावेळेस झाला असं म्हटलं जातंय.
हम्म. हो.
आणि त्या दृष्टिकोनातून झालेली विचारांची जी घुसळण होती त्यातून भारतीय नागरिकांनी खऱ्या अर्थानं आपलं लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेलं जे लोकप्रतिनिधी म्हणतो आपण किंवा जे चालवलेलं सरकार म्हणतो, हे सरकार अस्तित्वात आलं. आणि त्याच्यानंतर जसं तुम्ही सांगितलं की हे निवडणुकीचं वर्ष होतं, अगदी त्याच पद्धतीने विधानसभेची निवडणूक झाली.
हो. हो.
पण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्र हे दिशेला दे दिशा देणारं राज्य म्हणून ओळखलं जातं.
हो.
आपल्या राज्याकडं हे सांस्कृतिक आणि विचाराची प्रलब्ध असणारं राज्य म्हणून ओळखलं जातं. तशीच एक हे दोन हजार चोवीस हे विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीचा कल ठरवण्यात आला आणि निवडणुकीच्या अगोदर मतदारांना एकीकडं आपली निवडणूक यंत्रणा ही कशी निरपेक्ष आहे, या निवडणुकीमध्ये कसं मतदारांना कुठलंही आमिष द्यायचं नाही, जे आचारसंहिता जी घालून दिली जाते त्या आचारसंहितेतून कशा पळवाटा शोधायच्या असतात हे देशाला दिशा देणारं मॉडेल या दोन हजार चोवीस मध्ये घडलं गेलं.
हम्म. हम्म.
आणि लाडकी बहीण या योजनेमार्फत मतदारांना खऱ्या अर्थानं जी योजना सादर केली ती योजना आता प्रत्येक राज्य निवडणुकीच्या अगोदर कशी अस्तित्वात आणायची ही आता आपल्याला दिल्ली निवडणूक आणि बिहार निवडणुकीच्या माध्यमातून लक्षात येते.
हो.
म्हणून दोन हजार चोवीस हे मला वाटतं महत्वाचं ठरलेलं आहे याच्यामध्ये.
नक्की. नक्की. आणि आता तुम्ही विकासजी जो जो मुद्दा उपस्थित केला की निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण योजनेसारखं किंवा इतर ज्या काही योजना ज्या जाहीर केल्या त्यातल्या काही योजना अंमलात पण आणल्या, पण निवडणुकीच्या तोंडावरती जसं आता तुम्ही मांडणी करत होता तर एक प्रकारे कायदेशीर आमिष दिल्यासारखं तर तो प्रकार जो होता.
हम्म.
आणि तुम्ही जसं म्हणताय की आता इतर राज्य जे आहेत ते महाराष्ट्राकडं दिशादर्शक म्हणून पाहतात, पण आता जसं लाडकी बहीण योजना आहे तर आता दिल्लीच्या निवडणुका आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ज्या काही घोषणा केल्या जात आहेत तर त्या सुद्धा लक्षात घेणं महत्वाचं आहे.
राईट.
एकूण दोन हजार चोवीस जे वर्ष आहे, एकतर आपण पहिला मुद्दा बोललो की निवडणुकांचं वर्ष म्हणून खऱ्या अर्थानं ते चांगलं गाजलं. दुसरा दुसरे ह्यातली जर महत्वाची घडामोड जर विकासजी लक्षात घेतली तर ह्या वर्षामध्ये आपल्याला मराठा समाज आणि ओबीसी समाज ह्या दोन समाजामध्ये संघर्ष झाल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळालं. कारण एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून उपोषणाला बसले होते, ते मुंबईला पण जाऊन धडकले होते आणि एकूण जे राजकीय वातावरण होतं मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन ते प्रकरण आपल्या ते एकूण प्रकरण जे आहे आरक्षणाच्या मागणीचं, तर ते प्रकरण आपल्याला तापल्याचं दिसून आलं. दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज सुद्धा सुद्धा एक एकवटल्याचं आपल्याला चित्र पाहायला भेटलं आणि एकूण दोन समाज एकमेकांच्या विरोधात उभे आहेत की काय, आणि एकूण निवडणुकांच्या प्रचारामध्ये सुद्धा आपल्याला हे चित्र पाहायला मिळालं. तुम्ही कसं बघितलं याकडं?
मला असं वाटतं की दोन हजार ही जी जसं आता निवडणुकीच्या संदर्भात आपण बोलतो, पण ही एक सामाजिक झालेली घुसळण आणि खऱ्या अर्थानं समाजावरती त्याचे झालेले परिणाम हे खूप महत्वाचे ठरणार आहेत. एकीकडं आपण भारतीय आहोत आणि आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण भारतीय म्हणून घेत असताना आपण सर्व धर्मीयचा किंवा सर्व जाती धर्मांचा आदर करून आपण सगळेजण एक बंधुभावाने या ठिकाणी नांदतो असं म्हटलं जातं.
हम्म हम्म
आणि हीच मला वाटतं की आपली परंपरा खऱ्या अर्थानं भारताचं वैशिष्ट्य म्हणून गिनले जाते. मात्र आपल्याकडं मराठा आरक्षणाच्या संबंधातनं राजकीय व्यवस्थेनेच याला घातलेलं खत पाणी आणि त्यातून समाजावरती त्याचे घडणारे परिणाम हे आपल्याला या दोन हजार चोवीस मध्ये अतिशय घातकरित्या दिसलेले आहे. याच्यामुळे काय झालं की मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये वाद लावून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मला वाटतं की या राजकीय व्यवस्थेनेच केलं. याचं कारण आहे की मराठा समाजाची जी आरक्षणाची भूमिका होती, त्यांचं मागासलेपण सिद्ध करण्याच्या संदर्भातलं जी भूमिका होती आणि त्याच्यातून जे आरक्षणाचा मुद्दा निर्माण झाला आणि मनोज जरांगे पाटलांनी ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली, त्याला राज्य सरकारने एक जी आर काढून एक हवा दिली गेली.
हम्म
आणि त्याच्यातून मग ओबीसी समाजाचं हित डावललं जातंय ही भावना निर्माण झाली आणि दोन समाजामध्ये ते तेढ निर्माण होईल किंवा एकमेकाला कसं दंड थोपटले जातात अशा पद्धतीनं मग भुजबळांच्या संबंधाचं जरांगे पाटलांचे वक्तव्य असू द्यात किंवा भुजबळांचे आणि हाकेंचे या संदर्भातले वक्तव्य असू द्यात, हे खऱ्या अर्थानं समाजावरती परिणाम करणारे झाले.
हो.
याच्यामुळं मग कधी कधी कुणाच्या दुकानाला जायचं नाही किंवा दुकानात कुणाही करायचं नाही, अशा पद्धतीनं ते जे घडलं गेलेलं आहे. तर ही मला वाटतं की दोन हजार चोवीस मधली ही एक इतिहासामधली सामाजिक परिणाम करणारी ही घटना म्हणून नोंद होणारी बाब आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
नक्की. आणि तिसऱ्या मुद्द्याकडं विकासजी जात असताना दोन हजार चोवीस मध्ये प्रकर्षाने आपल्याला राज्यामध्ये एकूण गुन्हेगारीचं जे सत्र आहे तर ते सत्र वाढल्याचं चित्र दिसून येतं. म्हणजे आपण बघतोय की दिव माध्यमांमध्ये पण पाहतो, वर्तमानपत्रांमध्ये पण पाहतोय की दैनंदिन महिला अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या घटना सातत्याने वाढताना दिसत आहेत. दुसरं एक प्रकरण जे आहे घाटकोपर, तर संतोष शिंदेचा केलेला एन्काउंटर, त्यातनं निर्माण बद सॉरी बदलापूर, तर त्या ठिकाणी निर्माण झालेले प्रश्न आणि हायकोर्टाने या प्रकरणाला घेऊन राज्य सरकार असू द्या किंवा एकूण तपास करणारे पोलीस जे आहेत तर त्यांच्यावरती केलेल्या टिप्पण्या असू द्या, तर ह्यातून जो मानवी हक्कांचा जो काही प्रश्न उपस्थित झालेला होता, म्हणजे एका बाजूला गुन्हेगारी वाढलेलीच आहे, पण ही गुन्हेगारी थोपवण्यासाठीच एकूण जसं की आता चर्चा होते की हे षड षडयंत्र होतं का नव्हतं, तर त्या अनुषंगाने तुम्ही कसा विचार करता?
बदलापूर. मला असं वाटतं की आपण दोन हजार चोवीसचा ज्यावेळेस विचार करतोय तर दोन हजार चोवीस मध्येच आपल्याला कल्पना असेल की देशाचे मोठे नेते यांनी महाराष्ट्रातल्या गायब होणाऱ्या महिलांच्या संबंधातनं एक आकडेवारी जाहीर केलेली होती आणि जवळपास तीन हजारच्या वरती महिला ह्या मिसिंग आहेत आणि ते ऑन रेकॉर्ड पोलीस स्टेशनवरती त्याच्या गुन्हे तशा पद्धतीचे गुन्हे नोंद झालेले आहेत मिसिंगच्या संदर्भातले.
हम्म. हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
ही आकडेवारी आणि वाढती गुन्हेगारी ही कायदा व सुव्यवस्था राज्याची ढासळल्याचं पूर्णपणे निदर्शनास आणणाऱ्या बाबी किंवा घटना होत्या.
हो.
आणि त्याच्यातून मग महिला अत्याचाराच्या संदर्भातलं जी प्रकरण आपल्या समोर सातत्याने पुढे येत आहेत, ज्याच्यामध्ये मग अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचाराबाबतच्या असू द्यात, महिलांवरच्या असणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या बाबतच्या असू द्यात, या घटना ह्या. आणि एवढंच नाही तर गुन्हेगारी टोळी आणि राजकीय वैमनस्यातून घडत असणाऱ्या हत्या ह्या सगळ्या कायदा व सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या बाबी होत्या.
हा.
हेही एक दोन हजार चोवीस एक वैशिष्ट्य आहे. कारण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की जिथं म्हटलं जातं जशी राजा तशी प्रजा वाढत घडत जाते, तर हे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही जी विधानसभेची जी घटना आहे याच्यामध्ये घडलेल्या ज्या नाट्यमय घडामोडी होत्या हे अतिशय नाट्यमय घडामोडी होत्या.
हो. हम्म.
कारण याचं राज्य सरकार कधी राज्यामध्ये कुठल्या पक्षाचं सरकार नाही असा जर प्रश्न या दोन हजार चोवीस मध्ये विचारला गेला तर सर्वच पक्षाचं, फक्त एक मनसे पक्ष सोडला तर सर्वच पक्ष सत्तेवरती होते आणि सर्वच पक्षांनी सत्ता उपभोगलेली आहे.
हम्म. हां.
हे देखील हे दोन हजार चोवीसचा सरत्या वर्षाला निरोप देत असताना हे करणार आहे. आणि याच्यामुळं गुन्हेगारांवरती जी कायद्याची जी बंधनं पाहिजेत किंवा गुन्हेगारांवरती कायद्याचा जो वचक पाहिजे हे आपल्याला राहताना दिसत नाही.
हं.
आणि म्हणून वाढलेली गुन्हेगारी आणि या प्रकरणामध्ये जसं तुम्ही आता बदलापूरचं उदाहरण दिलं, या बदलापूरच्या उदाहरणामध्ये या आरोपीला पकडण्यात आलं आणि त्यांनी केलेलं जे कृत्य होतं ही समाज मनावरती एक चीड निर्माण करणारं, सतत वार माध्यमातून होणारं वार्तांकन, या वार्तांकनातून समाज मनावरती घडणारा त्याचा परिणाम, मग त्यावेळेस तो आरोपी पकडला गेला त्यावेळेस त्या आरोपीला ताबडतोब फाशी द्या, ही जी समाजातून उठणारी जी मागणी होती आणि या मागणीच्या अनुषंगानं कायद्याला सगळंच फाटा फोडून कस्टडीत असणाऱ्या व्यक्तीची पोलिसांनी केलेली निर्घृण हत्या ही ही कायदा व सुव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण करणारी होती.
हां. हं.
आणि मग याच्यातून खऱ्या अर्थानं तो म्हणतात ना, एकीकडं एका कुठलाही गुन्हेगार असू द्या, कुठलाही व्यक्ती असू द्या, एकदा त्याचा मृत्यू झाला की वैर संपलं जातं, वैर राहत नाही.
हं, हं. हो.
मात्र त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या अंतिम संस्काराला जागा उपलब्ध न करून देणं आणि त्याची जागा उपलब्ध न मिळणं आणि त्याला कोर्टातनं परत हस्तक्षेप करायला लावणं ही खऱ्या अर्थानं सुसंस्कृत समाजामध्ये मानवतेला काळीमा फाटणाऱ्या ह्या ज्या घटना आहेत ह्या इतिहासात नोंद होणाऱ्या आहेत आणि इतिहासातून याचा धडा नक्की आपल्याला भविष्यात मिळेल. आणि म्हणूनच आता जसं आपण म्हणलात की आता जी संतोष देशमुखची जी हत्या झाली, या हत्येच्या संदर्भातनं जी आरोपी आता ताब्यात घेण्यात आलेला आहे, या ताब्यातल्या आरोपीच्या संदर्भातनं आता काही मराठा एकता मोर्चाच्या माध्यमातून अशी मागणी पुढे येत आहे की जसं त्या शिंदेचा एन्काउंटर केला तसं या संशयित आरोपीला जो पकडण्यात आलेला आहे आणि तो आका म्हणून त्या, त्या प्रकरणातला आहे असं समाज भावनेमध्ये पसरलेलं आहे, तर त्याचं एन्काउंटर कराल का?
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
तर हा कायदा व सुव्यवस्थेचा लागलेला कलंक आहे असं मला वाटतं.
ह्या ह्या आपला जो शेवटचा मुद्दा जो होता विकासजी, तर नेमका हाच होता की बीडमधील मस्साजोगचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख, त्यांची निर्घृणपणे हत्या केली आणि बावीस दिवसानंतर ज्यांच्यावरती संशयित आरोपी म्हणून ज्यांचा उल्लेख होतोय ते वाल्मिक कराड पुण्यातल्या सी I D जे ऑफिस सी I डीचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी स्वतः शरणागती पत्करतात, स्वतः शरण जातात. तर एकूण हे शरण येणं जे आहे ते एकूणच राज्य सरकार असू द्या, गृह खातं असू द्या किंवा एकूण पोलीस यंत्रणा जी आहे त्याच्यावरती प्रश्न निर्माण करणारे. तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
नक्कीच, कारण ज्यावेळेस एखादी घटना घडली जाते आणि ती घटना अतिशय निर्घृणपणे घडलेली ती खून आहे आणि या खुनाच्या संदर्भातनं त्या ठिकाणचे त्या भागातले तीन तीन चार चार आमदार आणि तिथल्या त्या भागातला स संपूर्ण समुदाय आरोपीला कडक शिक्षा द्या याची मागणी करतोय आणि त्याच्यातून राज्य सरकार एस आय टी सारख्या सी I D सारख्या सर्व यंत्रणा कामाला लावल्या जातात, तरी देखील तो आरोपी सापडत नाही, संशयित आरोपी. आणि तो तो स्वतःहून तो आरोपी ज्यावेळेस तो ह्याला येतो, शरण येतो, त्यावेळेस त्याचे आधीचे असणारे आका किंवा त्याचे स्वतःच विधिमंडळामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी माझ्याबरोबर फोटो आहे, विरोधी पक्षाबरोबर ती फोटो आहे, आणखी कुणाबरोबर ती फोटो आहे, हे स्वतःच केलेला खुलासा आणि याच्यातून त्याची शरणागतीचं नाट्य हे सगळं बनाव असल्याचं, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारं आणि यंत्रणेचं अपयश असल्याचं या ठिकाणचं दिसून येतं.
हम्म. हम्म.
हे लोकांच्या जनभावनेतले प्रश्न आहेत हे.
नक्की. नक्की. आणि संभाजीराजे छत्रपती यांनी पण काही जे मुद्दे उपस्थित केले होते की आदल्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री आणि धनंजय मुंडे यांची भेट होती आणि त्यानंतर वाल्मिक कराड जे आहेत ते शरण येत आहेत, तर त्याच्यावरती सुद्धा त्यांनी जे काही प्रश्न उपस्थित केले होते तर ते सुद्धा लक्षात घेणं महत्वाचं आहे. तर विकासजी, ह्या दोन हजार चोवीस मधल्या ज्या काही महत्वाच्या घडामोडी होत्या तर त्या अनुषंगाने आपण हे काही पाच मुद्दे घेऊन जे आहेत ती चर्चा केलेली आहे. आज मला असं वाटतं की या आज तुर्तास इथं थांबूयात, उद्या नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करूयात.
नक्की नक्की. येस. आणि या नवीन वर्षामध्ये नवी नवी उमेद, नवी दिशा, सामाजिक परिवर्तनाची नवीन खऱ्या अर्थानं संकल्पना आणि ज्याच्यातून खऱ्या अर्थानं आपला भारत समृद्ध होईल आणि खऱ्या अर्थानं सगळे जे घटनेचे ध्येय उद्देश आणि कर्तव्यनिष्ठ समाज घडेल अशा अंगानं आपली नवीन ऊर्जा घेऊन नवीन वर्षाचं स्वागत करून खऱ्या अर्थानं पुढे जावं असं मला वाटतं.
नक्की. धन्यवाद. थांबूयात.